आज या सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आंबेडकर विचार मोर्चा अ, महाराष्ट्र राज्य तसेच सातारा जिल्हा यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामधील जे सामाजिक न्याय दो अभियान सुरू आहे, त्या अंतर्गत या ठिकाणी आंबेडकर मोर्चा यांच्या वतीनं आम्ही सातारा जिल्हा यांना या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आज आम्ही सर्व जे सातारा जिल्ह्याचे पदाधिकारी सर्वांनी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे. ते निवेदन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनाही या ठिकाणी हे निवेदन दिलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला हे निवेदन देत आहे. कारण या ठिकाणी आपण पाहत आहात, जे आज शासन दरबारी आपण जे न्याय मागण्यासाठी जात असतो, तो म्हणजे जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शासनाने जे विचार मांडले की आम्ही सर्व समाजाला एक न्याय देऊ, त्या ती न्याय खंडित केले आहे. आणि ज्या प्रत्येक गोष्टीला आपण सामोरं जाण्याचा निर्णय घेत असतो, प्रत्येक गोरगरिबांना सहकार्य करण्यासाठी आपण प्रत्येक बेरोजगारांना कामं भेटण्यासाठी आपण सर्वांसाठी उपस्थित राहतो. हीच एक ताकद निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांच्या विचारावरती ही आंबेडकर विचार मोर्चा संघटना आम्ही या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये अग्रेसर काम करत आहोत. आज या ठिकाणी तुम्ही पाहत आहात, महात्मा फुले अण्णाभाऊ साठे ही जी महामंडळ आपल्या सरकारनं ती नेमलेली आहेत, त्याच्यामध्ये कितीतरी कोट्यांनी अनुदान आले आहे, परंतु बेरोजगारांना कधीही कर्ज भेटलेलं नाही आहे. कुठलाही बेरोजगार यशस्वीपणे काम करू शकत नाही आहे. त्यासाठी प्रत्येकाने आपल्याला विचार करून त्या ठिकाणी कर्ज आम्हाला थेट स्वरूपात या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं, यासाठीचंही एक निवेदन आहे. तसेच जे मुंबई या ठिकाणी वर्लीमध्ये मशाभूमी जे बाबासाहेबांच्या पत्नी जे माता रमाईचे जे स्मारक आहे, ते स्मारक होणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपण चैत्यभूमीवर जातो, त्यावेळेस बाबासाहेबांना अभिवादन करत असताना त्या ठिकाणी आपल्या आठवण आली पाहिजे, ज्या मातेनं बाबासाहेबांना एवढं क कष्टातून बाबासाहेब आपले निर्माण केले, तिचं स्मारक होणं गरजेचं आहे. त्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्न करण्याचे काम करत आहोत. निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे, तेही काम त्यांनी परिपूर्ण असं करावं असं आम्ही त्यांना विनंती करत आहे. तसेच ज्या ज्या गरीब लोकांना B P L ration card अजून आत्तापर्यंत उपलब्ध झालं नाही, ते शासन दरबारी आम्ही हा उपक्रम राबवित आहोत की प्रत्येक गरिबाला बी पी एल कार्ड मिळणं गरजेचं आहे आणि ते मिळावं, त्यासाठी सर्व सामाजिक संघटनेतून हे आंदोलन छेडण्याचं काम पुढे होत आहे.